नमस्कार मंडळी, Sangameshwari amar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आहे सुट्टीचा दिवस आणि आज ठरवलं आहे की जरा इकडे आलो होतो गावडे आंबेरेमध्ये, एक काम होतं माझं मित्राकडे, ते काम पण झालं आणि सुट्टी पण लागली. तर म्हटलं जरा खाडीतून फिरण्याचा आनंद घेऊया. त्याचबरोबर इथे काका आहेत ते मुळे पण काढतात, म्हणजे शिंपले आहेत ते काढतायत, एक काका आहेत ते काहीतरी काढतायत. बघूया काय काय असतं खाडीमध्ये, कारण हा खाडीमध्ये चालण्याचा आपला पहिलाच अन अनुभव आहे. कसं करायचं?
पायाने लहान पण आहे तसे पडताय.
हम्म हम्म असे असे मुळे येतात काय?
हा
वा, मग तुम्ही रोज येता की रोज येता?
हा नाही.
मग कधीतरी असं? बरोबर, चवीला खायला.
हा चांगले.
<laughs> चवीला चांगले होय. तर काय खाडीतलं एकदम पौष्टिक ते,
हा
आपल्या उंच एवढ्या पाण्यात पण जायला लागत असेल.
खाली खाली अजून पाणी सुकायचं आहे थोडं, इथपर्यंत सुकलं ना.
हा हा, खाली यायचं. काकी पण काकी पण तेच करतात काय? काकी ते वाळूत पण काढतात ना हे?
हा.
वाळूत पण काढतात ना हे?
होय.
तुम्ही कसं काढता हो?
मी अशा हाताने काढते.
खावा नाही काय?
हा, असं असं पाण्याने हे करून.
होय काय?
खाली असतात का ते खवळे?
हो, खाली असतात. आता जास्त नाही राहिले, कुठे तर मिळतो एखादा.
हा बघा, बरोबर.
हा, खराब आहे. हा, काय खराब आहे.
मग पायाला की खरपं लागत नाहीत काही?
नाही, चप्पल आहे.
हा बरोबर. इकडले आहेत का तुम्ही?
इकडे.
सर असं चल त्यांना भेटलं. अशी ज्वा ज्वाला तर बरोबर तयार केला नाही तो. मालदीव झाल्यासारखं वाटतंय.
हो, स्वच्छ दिसतात एकदम, क्लिअर आहे.
<laughs> मालदीव्स मालदीव्स बेटावर.
गरवता तर मासे गावले असते, गरवता तर मासे गावले असते.
हा दाखवा दाखवा. अरे वा,
हे अशा याच्यात भरतात ना पहिला.
त्यात पण येतात.
हा त्याच्यात अशी भरतात.
दाखवा. वा, मासा पकडलात, मस्त. शिंपले आहेत काय?
तुम्ही गरवणार आहे का?
हा,
हे घेऊन जा, आम्ही नाही टाकून देतो.
मासा नाही घेत तुम्ही?
हा मासा नाही ते.
मासा नाही घेत? सोडू
हा असं
तुला पाहिजे काय? चला तर याला आपण, होय तर काय, त्याला आपण सोडूया, रेस्क्यूच करूया.
मासा थोड्यासाठी काय करायचं? मग तुम्ही गरवणार होता ना, मासे गावले असते हे.
जा जा जा, गेला. आम्ही खाडीमधून बाहेर आलोय मी, आणि माझी पॅन्ट बघा बघताय तर किती पाण्यामध्ये गेलो होतो. आता आपण तिकडे पुढे जाऊया.
इकडे खाडीवर म्हणजे बघायला गेला तर खाडी म्हणजे ज्यावेळेला सुकते होते ना तेव्हा लोक म्हणजे ते जवळपासचे लोक वगैरे कालवं वगैरे काढत असतात. ते कालवं पण त्या बाजूला काढतात, ते पण एक आपण बघायला जाऊया. पण आधी हे खेकडे काय नेमकी काय काय काढतात ते बघूया, कारण ते मगाशी पण होते, मी आलो होतो त्यावेळेला. खाडी म्हणजे आपल्यासाठी वरदान आहे हा, कारण याच्यामध्ये तुम्हाला मुळे खायला भेटतील, कालवं खायला भेटतील, परत ते एक शिपी असतात ते खायला भेटतील, वाकांड्या खायला भेटतील, म्हारळे खायला भेटतील, अजून काय खेकडे खायला भेटतील, मासे मासे तर आहेच, अजून काय खायला भेटेल, अजून काय भरपूर काय प्रकार असतील ते मला कमेंट्समध्ये सांगा.
माराय खायला असे तर आहेतच.
मला तरी एवढेच माहिती आहे, कारण मी तिकडचा असून सुद्धा मी तुम्हाला सांगतो इकडचे प्रकार. इकडे चालतो ना ते बघा कसं वाटतंय, कारण ही जी खरपं आहेत ना कालवांची ती वाजतायत. चप्पल माझ्या स्पार्कची आहेत, पण झाले त्यांचा सत्यानाश पूर्ण ह्याच्यामध्ये फिरून फिरून. त्यामुळे काकांची एक तिकडे काका काहीतरी करतायत ते एक बघून येऊया. काय करत होते ते बघण्यासाठी आम्ही काकांना शोधतोय, पण आम्ही पाठून आवाज येतो का काय त्यांना काय ऐकायला येत नाही, म्हणजे जात नाही वाऱ्यामुळे आवाज.
आवाज आवाज
ओ काका ए नाही आवाज जात,
वाऱ्यावर.
ते लय गेले लांब, मग जावे असेल आता. कुठे थांबतात काय बघूया. <laughs> किती लांब गेले, त्यांच्या मागणं गोल गोल फिरायला लागलं आपल्याला. इथं काय काढायचं बघूया सर. इकडं ज्यावेळेला पाणी भरलेलं असायचं त्यावेळेला आम्ही इथं वरून बघायचो पाणी, आणि आता इकडं रिकामं झालं त्यावेळेला आम्ही इकडं बघायला आलोय नेमकं खाडीमध्ये कसं असतं. नाही इथं खणला नाही
हा, ते खाल्लं नाही, ते खाणून तिकडे खाल्लं नाही.
म्हणून खेकडा काढला नाही, ते खणवते त्यावेळेला यायला पाहिजे तिथं.
हम्म.
ते गेले पार तिकडे चढीच्या पार तिकडे गेले. चला तर मंडळी आपण तिकडे जाऊया. मंडळी याने काय काढणार शिंपला, हो मुळा मुळा आहे ना, शिंपला धुवायला गेला तर दुसरा शिंपला लगेच काढला. बघ भेटतोय का? हा बघ, नाही
काय आणि
नाही रे ते पलटी करायला लागणार.
भेटलं दुसरा.
<laughs> शोधूया काय पण. एक एक साईडला उलटी असतात ना ते.
हा, ते समजत नाही ना पटकन.
गॉगल ठेवला आतमध्ये नाही, हा शिंपली हा आहे. जर असंच करत राहिले सकाळ मगापासून ना, सकाळपासून अकरा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत तर भेटतील बा आपल्याला. आपल्या दोघांच्या वक्ताचा रस्सा होईल. <laughs> दोन मुळे आम्हाला भेटलेले आहेत येऊन.
मेरी जिंदगी.
पाय रुतेल, पाय रुतेल, पाय रुतण्याचे संकेत आहे.
तिकडून इकडून करतो.
पाय रुतेल, डेंजरस असतील.
डेंजरस थ्रिल.
अरे गेले लय पार पातळ.
हे बघ, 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 बघ. हे हे हे
अरे हे बघा हे बघा हे बघा हे बघा मंडळी भेटला हा बघा मुळा. आ, म्हणजे तर मंडळी असं म्हटलेलं आहे ते बरोबर आहे, शोधलं तर सर्व काही सापडतं आणि आम्ही शोधलेलं आहे.
हा हा
अरे हा बघ हातात भेटला मला, आई शपथ.
हा हा खराब आहे, हा खराब आहे.
हा बघ हा बघ, फक्त उलटी गेला होता तो.
हा अरे पण तो
हा हा मोडलेला आहे. चल बरोबर आपल्याला चालायचं आहे, त्याच्यामुळे बॅट चालणं आपल्या सोयीकर आहे. ओके सो आता आपण नदी खाडीमध्ये चालायचं आहे. मंडळी मला तरी वाटतंय हा जिलीफिश आहे, पण तुम्हाला बघा जर का हा जिलीफिश असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा जिलीफिश आहे, खाली गेला तो. हा बघा इथे इथे बघा बरोबर, तो बघा तो बघा तो बघा तो बघा. सो मंडळी आलोय हे बघा ब्रिजवर गावडे आंबेरच्या बरोबर. तर या बाजूला आहे ना तुम्हाला इथून दाखवतो. हे बघा इथे काहीतरी, हे बघा नवीन काहीतरी बघण्यासारखं आपल्याला मिळणार आहे. खाडीमधलं असं हे बघा ह्या बाजूला ना म्हणजे kalav kadtat, ह्या बाजूला वेगळं काहीतरी काढतात हे बघा, आणि तिकडे पण kalav kadtat. काहीतरी एक नवीन बघायला मिळणार, बघूया जरा तिकडे खाली जाऊन. हे मंडळीसुद्धा आहेत ना शिंपली काढतायत पाण्यामध्ये. बघूया आपल्याला जम जायला जमलं तर आपण जाऊया तिथपर्यंत. पण इकडे kalav kadtat आजी. खाली पाय बघा एकदम रुततायत थोडे थोडे, चप्पल सरकते. तर मंडळी हे म्हणतोय की ह्याच्यामध्ये कालवा मोठा असेल आणि हा जड पण आहे. इथं फोडायला लागेल ना रे, इथं इथून फोडायला पाहिजे कालवा.
हम्म.
<laughs>
गोततात कशी ती दाख. हो, खायची पण माहित नसतील मग.
नाही संगमेश्वर
होय ना. बापरे, काय असेच फिरा आलेले.
तो गावकडीतला एक असा व्हिडिओ करतो.
गावकडे ऋषभ दादा,
हा हा हा.
ऋषभ दादा फेमस आहे जिकडे तिकडे.
होय होय.
<laughs>
तुझं मोबाईलवर असतं सगळं नेहमी ना.
होय मस्त करतो पण.
हो. माशाविषयी भरपूर असतं.
हम्म आणि तो एकदम खूप खोल खोल समुद्रात जातो. अरे हे काय कुर्ल्या पडतात का ती पोरं
ते ते हाय.
ते? होय
काय करतात ना, हे मुले काढतायत.
ते शिंपले काढताय.
हो.
हम्म.
ते काय करतात तिकडे पाणी वाय घाटकी आहे, जायचं आहे तिकडे.
होय काय
होते होडीवर हो, बुडायच होता.
होय होय.
तिकडे इकडे काय बापरे
इकडे पण हा, इकडे पण.
कधीच पाणी भरल आणि बुडायच.
खोल खोल बाग असेल तिथे जास्त.
हो, खोल भाग.
म्हणजे असं मोठं मास्टर भेटेल असं नाही, छोटं पण भेटेल नाही.
छोटे मासे भेटतात, मोठे नाही.
मास्टर मास्टर ह्याच्यातले
नाही, याच्यातली मोठीवाली पण असतात.
मास्टर.
होय काय?
हो, पण पाण्यात बुडून काढतो.
हे कालवाची
हम्म तिकडे आहे ना पुढे समोर,
हा, ते बुट कालवा म्हणून असतात ना,
हा
तिकडे बुडवून काढतात ते खाली मोठी असतात, एवढी एवढी मोठी.
ते बुट कालवा म्हणून असतात ना.
ह्याच्यात मध्ये काय म्हणताय काय?
हा. होय होय. ते पारण वगैरे पाडून काढतात.
बापरे,
खुश बनवून काढतात.
हे तरबेज माणूस पाहिजे.
होय होय. ठेवणार असतो ना.
हे बघा, हे बघा, हेच ना ते कुठे गेलं ते?
हम्म अशी मोठी असतात त्याच्यापेक्षा.
हे बघा मोठी.
हो. पण ती महाग असतात जास्त, अडीचशे ते तीनशे रुपये डझन आहेत.
हम्म असणारच ते, एवढी मेहनत आहे याडी.
हम्म. हो, डझन वर देतात ते.
कालवा काढताना मध्ये इला मध्ये घेऊन या पाहिजे, इला आणि डबा.
हम्म <laughs> आणि डबा.
<laughs> इला आणि डबा.
हो, ताजी असली ना की मस्त वाटतात,
डबा पाहिजे.
होय.
पटकन पण होतात.
ते निंबल आहे, थंडी आहे ना.
हम्म
थंडी मुलं आता ती कशी थोडी निव- ही असं पाण्यासारखी असतात.
चालू पाणी.
बरोबर. ते मुळ्यांसारखंच आपलं बनवत असेल ना?
हो हो.
हा.
लेवलला राहतो तिथं जायचं.
आमच्या ही भरते ओटी आता, हे ओटी झाले ना, आता भरेल हे सर्व.
हो, हे भरणार आता साडेतीन साडेतीन चारला भरती होते ना?
होय होय.
अकराला खाली होतं.
हो.
तुम्ही रोज येता की काय इथं?
आजच आलेली.
होय काय?
कधीतरी येतो असे.
हम्म.
म्हणजे आज असं खाऊसं वाटलं की यायचं.
आजच आलेली. हा.
होय होय.
<laughs>
खावंसं वाटलं का यायचं. विकत मिळत नाही ना, मिळाल तर खूप महाग असतात.
होय. नाही आणि ते
आणि ते सोडा टाकलेले असतात, विकत असतात.
सोडा टाकले, चव वेगळी.
आणि ते तुमच्या जवळच आहे ना परत,
हम्म.
हम्म.
तेवढं कशाला विकत घ्यायचं तेवढ्यासाठी.
हो, आणि भरपूर पैसे पण सांगतात. स्वतः आलेलं बरं आपलं, थोडस नेलं झालं.
नाही शेवटी त्याच्यात मेहनत हो. होय तर काय, एका वक्तात झाली भरपूर झाली.
हम्म.
दोनशे अडीचशे रुपये सांगतात जराशे विकत.
इथे मध्ये मस्तपैकी एकदम कालो बिलो काढायची, एका वक्ताचा चांगला रस्सा पण होतो मस्त एकदम.
हो.
चालेल, चला चला आजी, चिखलात वाट काढत जाऊ
हा. घरी.
आता घरी. आपण बघितलं ते म्हणजे कालवं काढत होते आणि या बाजूला इथे शिंपल्या काढतायत. ते सेम प्रकार, म्हणजे आपण जिकडे त्या पुलाच्या पलीकडे बघितला तोच इकडे पण शिंपल्या काढण्याचा प्रकार, कालवं काढतायत. शिंपलं बघितलं, खेकडेवाले काकांना काही भेटता आलं नाहीच. म्हणजे दादा आता कांदा टाकतोय, ते आपण बघूया. काय म्हणलास? तिथं वर येतो, तिथं वर बसतो, तिथं वर. तू इथं टाकतोस ना कांडाळ? शिंपले चांगले बघ जमवलेस शिंपले.
सो मंडळी इथे हा दादा आहे ना तो कांडाळ लावतोय. हे बघा कांडाळ पूर्ण टाकत गेलाय तो खाली खाली सोडत. कांडाळ लावून झालेली आहे. पाणी आहे बघा पूर्ण खाली येत आहे. हे जेणेकरून असा धपका मारतात जेणेकरून मासे आहेत ना असतील तिथे ते खाली जातील आणि जाळ्यात अडकले जातील. आणि शेवटी मंडळी तुम्हाला माहितीच आहे कालवाचं जे हे खरपं आहे ते एवढं लागलं की रक्तसुद्धा येऊ शकतं. ते तुम्हाला लाईव्ह दाखवतो. हे बघ माझ्या आलं, हे बघा ते लागलं तिथं, तिथं खाली उतरताना करप लागलं ते.
कुठे?
चप्पल सरकली ना रे पायातली, दाबून ठेवतो. करप लागलं की बेकार असतं ते. आता माझ्या एवढंच लागलं म्हणून आपल्याला वाटतंय, पण जोरात लागलं असतं ना रक्ताचा उलपाट झाला असता.
हम्म.
<laughs> जास्त वेळ ठेवत नाही मासा, हा फिरतो ना, पण तेवढं काढता नाही ना, लय टेन्शन असतं कारण हे खरपाला सगळं अडकलेलं असतं पूर्ण.
हा.
त्यांना विचारतो हाय काय. पाणी मंडळ किती फास्ट येते बघा, हे बघा एवढा स्पीड आहे ना पाण्याला. तर इथं नाही वाटलं पंधरा एक पंधरा वीस फूट पाणी असेल इथे खाली. दादा आता कांडाळा काढतोय. कुठला आहे? बोयर आहे. दादाला मासा लागलाय. कुठला आहे रे? शेरवा, शेरवा आहे वाटतं. हा शेरवा आहे, शेरवा आहे. सोंडळे दादा इकडे किनारा आला की बघूया कुठले कुठले मासे लागले ते. लागला कांडाळीत मस्त मग अडकतात नाही मासे एकदम. खाली वर होत असेल ना मासा तेव्हा लगेच झपकन अडकत असेल तो.
हम्म.
काळमुंडी लागली ही. हा काळमुंडी आहे बघ, शंभर टक्के काळमुंडी आहे ती.
काय माहिती.
शेरवी भेटली ना? शेरवी आणि काय भेटलं?
नाही.
तावज आणि कालगुंड आणि एक शितूक.
अरे वा, तावच भेटला, वा मस्त मस्त. चालेल चला. तिकडे कुठे सोडले? तिकडे कुठे सोडले? तिकडे सोडताय काय? हा चालेल चालेल. मंडळी, आज आपला जो दिवस होता तो असाच खाडीवर फिरण्याचा होता. सो मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळालं ते म्हणजे शिंपले कसे काढतात, कालवी कशी काढतात, त्यानंतर कांडाळीने मासे पकडणे हे सुद्धा बघितलं आणि गावडे आंबेरेच्या या छोट्याशा बांधावर. सो मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकरच एका व्लॉगमध्ये भेटतोय. मस्त राहा, खुश राहा, काळजी घ्या. So bye bye, Tata.